लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
मांडवा येथे खरीप पूर्व हंगाम नियोजनाबाबत मार्गदर्शन. पुसद उपविभागीय अधिकारी आशिष बिजवाल यांची प्रमुख उपस्थिती. पुसद तालुक्यातील मांडवा येथे खरीप हंगाम ग्रामस्तरीय खरीप पूर्व नियोजनबाबत आढावा सभा ग्रामपंचायत कार्यालय येथे संपन्न झाली. यावेळी प्रमुख मार्गदर्शक पुसद उपविभागीय अधिकारी आशिष बिजवाल यांनी मातीच्या सुपीकतेचे महत्त्व आणि पाण्याचे महत्त्व समजावून सांगितले. तसेच दुग्ध शेतकऱ्यांसाठी जोड व्यवसाय बाबत माहिती दिली. कपाशी पिकाकरिता योग्य वाणाची निवड, ठिबक सिंचन पद्धतीचा अवलंब करणे, महाडीबीटी पोर्टलवर सर्व शेतकऱ्यांनी ऑनलाईन अर्ज करण्याचं आवाहन तालुका कृषी अधिकारी विजय मुकाडे यांनी केलं. बांबू पिकाच्या लागवडीबाबत माहिती तसेच घरचे सोयाबीन बियाणे वापरण्याबाबत शेतकऱ्यांना मार्गदर्शन उपविभागीय कृषी अधिकारी समाधान धुळे यांनी केलं. ग्रामसमितीचे बाळासाहेब ढोले यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने वृक्षारोपण करण्यात आलं. यावेळी सरपंच अलका ढोले, उपसरपंच विजय राठोड, पोलीस पाटील दत्तराव पुलाते, सोसायटीचे अध्यक्ष वसंत आडे, सर्व ग्रामपंचायत सदस्य, रोजगार सेवक, प्रतिष्ठित ग्रामस्थ तथा शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ग्रामविकास अधिकारी एस टी तडसे यांनी केलं, तर आभार तलाठी जया खैरे यांनी मानले. रिपब्लिकन वार्ता न्यूजसाठी विदर्भ उपसंपादक राजेश ढोले, यवतमाळ.